नमस्कार, Nanda's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण जवसाची चटणी कशी बनवायची ती पाहणार आहोत. जवस हे अतिशय पौष्टिक आणि सुपर हेल्दी फूड आहे. हे वजन कमी करायला, BP control करायला आणि डायबिटीज पेशंटसाठी तर अतिशय लाभदायक आहे. जवसाचे नियमित सेवन केल्याने बॅड कोलेस्ट्रॉल कमी करायला आणि गुड कोलेस्ट्रॉल वाढायलाही मदत होते. असेच अनेक सारे जवसाचे फायदे आहेत. तर चला, जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी जवस घेतलेला आहे, ते स्वच्छ नीट करून घेतलेलं आहे. कधी कधी त्यामध्ये खडेही निघतात, त्यामुळे एक वेळेस नीट करून घ्यावं. आता ह्या जवसाला मी तव्यावर भाजून घेणार आहे. तवा जाड असल्याने मंद गॅसवरती जवस खमंग भाजलं जातं. जवस भाजताना मोठ्या गॅसवरती भाजू नये, कारण मोठ्या गॅसवरती भाजल्याने वरून भाजले जातात, आतपर्यंत खमंग कुरकुरीत भाजले जात नाहीत. म्हणून जवस भाजताना नेहमी जाड तव्यावरच मंद गॅसवरती भाजून घ्यावं. तर पहा, इथे आपले जवस चटचट करायला लागलेत, म्हणजे जवस आपले चांगले भाजले गेलेले आहेत. जवस भाजले की नाही कसे ओळखायचे? तर पहा, जवसाचा आपला कलर थोडासा चेंज होतो आणि जवसाचा जास्त प्रमाणात चटचट असा आवाज येतो. त्यावेळेस समजायचं की आपले जवस चांगले भाजले गेलेत. इथे आता आपण गॅस बंद करून थंड होण्यास ठेवूया. तोपर्यंत आपण कढईत 1 चमचा तेल टाकलेला आहे. इथे मी लसूण ओला असल्यामुळे न सोलताच घेतलेला आहे. इथे मी 2 चमचे जिरे घेतलेला आहे. लसूण आणि जिरे असे तेलात हलकेसे फ्राय केल्याने चटणी कुठलीही असू द्या अतिशय खमंग लागते. अर्धी वाटी खोबरा किस घेतलेला आहे, तोही लसूण आणि जिरे ह्याबरोबर मंद गॅसवरती थोडासा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून फक्त त्यातला कच्चेपणा गेला पाहिजे. तर हे पहा, आता आपलं भाजून झालेलं आहे. गॅस बंद करूया. जवसही इथे आपले थंड झालेलं आहे. आता ह्या जवसामध्ये हे टाकून घेऊया. ह्यामध्ये 4 चमचे लाल तिखट घेतलेला आहे. तिखट आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. 1 चमचा भरून मीठ घेतलेला आहे. आता हे सर्व मिश्रण चमच्याने मिक्स करून घेऊया. इथे आपलं हे मिश्रण मिक्स करून झालेलं आहे. आता हे मिक्सरला वाटून घेणार आहोत. इथे मी निम्म जवस मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेला आहे. तर इथे बघू शकता, मस्त जवस आपलं वाटून झालेलं आहे. जवसाची चटणी बनवताना मात्र एकदम बारीक पावडर बनवायची नाही, थोडंसं जाडसरच ठेवायचं, तरच ती खायला छान लागते. अशाच प्रकारे राहिलेलंही वाटून घेऊया. तीही सेम प्रोसेस करायची आहे. जवसाची चटणी थोडीशी जाडसर ठेवली की खाताना एकदम कुरकुरीत आणि खमंग ही चटणी लागते. अप्रतिम चव व चमत्कारी गुणधर्म असलेली खमंग अशी ही जवसाची चटणी एक वेळेस नक्की करून पहा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.